नमस्कार, मी वैष्णवी. वेगवेगळ्या विषयांवर आपण MCN न्यूजच्या माध्यमातून चर्चा करत असतो. आत्ताच आपण कॅन्सर या विषयावर चर्चा केली आहे. रोग नेमका कसा होतो, त्याच्या उपाययोजना काय आहेत, काय गोष्टी टाळायला पाहिजे, काय गोष्टी घेतल्या पाहिजे, कुठल्या गोष्टींच्या बाबत आपण अवेअरनेस क्रिएट केला पाहिजे, अवेअर राहिलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींवर आपली चर्चा करून झाली आहे. आणि आणखी याच्या मुळाशी जाऊन आपण वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत Dr Niket Mantri sir आहे. खूप खूप स्वागत आहे तुमचं MCN न्यूजमध्ये सर. सर रक्तविकार तज्ज्ञ आहे, म्हणजे ह्या गोष्टीबद्दल भरपूर जणांना माहितीही नाही आहे. नेमकं काय आहे हे मी तुमच्याकडनंच प्रेक्षकांना सांगू इच्छिते.
बरं, तर याचं उत्तर मी थोड्या एक वेगळ्या प्रकारे द्यायचा प्रयत्न करतो. भारत जो आहे हा एक कृषीप्रधान देश आहे. म्हणजे आपण सर्वात जास्त ग्रेन प्रोडक्शन, धान्य प्रोडक्शन करतो. तरी देखील आज अनिमिया म्हणजे हिमोग्लोबिनची जी संख्या आपल्या पूर्ण पॉप्युलेशनमध्ये आहे ती सर्वात कमी आहे. म्हणजे आपण अग्रेसर आहोत अनिमियामध्ये. त्यानंतर आपण पेशांचे आजार बघतो. पांढरी पेशी वाढली आहे, पांढरी पेशी कमी झाली आहे, प्लेटलेट्स कमी झाले आहेत, प्लेटलेट्स वाढले आहेत, किंवा विविध रक्तांचे कॅन्सर. या सगळ्या गोष्टींना जो डील करणारा डॉक्टर आहे तो म्हणजे मी, म्हणजे की रक्तविकार तज्ज्ञ आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांट स्पेशलिस्ट.
नक्कीच सर. या गोष्टींबद्दल सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोन मॅरो हे नेमकं काय हे बऱ्याच लोकांना माहिती नाहीये, तर प्लीज तुम्ही ते सांगाल.
बरं, तर प्रत्येकाच्या शरीरामध्ये ना 206 हाडं असतात आणि या हाडांच्या गर्भाशयामध्ये जी पोकळ जागा आहे त्यामध्ये असते अस्थिमज्जा म्हणजेच बोन मॅरो. आपण जे काही जेवतो त्यातले 3 घटक महत्त्वाचे असतात, म्हणजे B12, folate, लोह. आपण जे काही खातो त्याच्यातनं हे तत्व आपल्या शरीराला भेटतात आणि रक्तपुरवठ्याद्वारे हे तत्व बोन मॅरोला भेटतात आणि त्यानंतर बोन मॅरो काही प्रोडक्शन करतो, ते जे पेशी बनवतात त्या प्रोडक्शनच्या पेशीला आपण म्हणतो की स्टेम सेल. ही जी स्टेम सेल पेशी आहे ही पेशी रक्ताच्या सर्व पेशी तयार करते, म्हणजे लाल पेशी, पांढरी पेशी, प्लेटलेट्स. आणि हे जे सगळ्यात महत्त्वाचं तत्व आहे त्याला आपण बोन मॅरो असं म्हणतो.
नक्कीच सर. आत्ताच आपण बॅक कॅमेरा चर्चा करत होतो, तुम्ही एक सक्सेसफुली बोन मॅरो ट्रान्सप्लांट केला आहे, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं? नेमका ट्रान्सप्लांट काय असतो?
तर बोन मॅरो ट्रान्सप्लांट ही सर्जरी नव्हे, जरी त्याच्यामध्ये ट्रान्सप्लांट हा विषय आपण म्हणजे शब्द वापरलेला आहे, तर अस्थिमज्जा प्रत्यारोपण म्हणजेच बोन मॅरो ट्रान्सप्लांटमध्ये आपण एका ब्लड कॅन्सरच्या रुग्णाचे स्वतःची किंवा त्याच्या मॅच झालेल्या भावा बहिणीची पेशी त्या रुग्णाला परत द्यायचा प्रयत्न करतो. म्हणजे की आम्ही जो ट्रान्सप्लांट केला त्याचं नाव आहे मल्टिपल मायलोमा आजार. ह्या आजारात आम्ही औषध गोळ्या देऊन आधी त्यांचा आजार संपवला. जेव्हा आजार संपला तर त्यांना काही ग्रोथ फॅक्टर्स देऊन त्यांचीच पेशी जमा केली. आता पेशी जमा करण्याची जी प्रक्रिया आहे, जशी डायलिसिसची एक मशीन असते तशी स्टेम सेल कलेक्शनची एक मशीन असते. त्यामध्ये एका हाताद्वारे रक्त त्या मशीनमध्ये जातं आणि स्टेम सेल्स वेगळे होतात आणि बाकी सगळे घटक दुसऱ्या हाताने परत शरीराला पोहोचवले जातात.
हं.
आणि हे जे स्टेम सेल आपण कलेक्ट केलेत याला आपण थोडं क्रायो प्रिझर्व स्टोअर करतो आणि त्यानंतर ह्याच रुग्णाला एक असा औषध देतो ज्याने चांगली आणि खराब सगळी पेशी ही संपून जाते.
हं.
ही संपल्यावर जो रेस्क्यू आपण देतो, ही स्टेम सेल पेशी रक्ताच्या बॅगसारखी लावली जाते आणि मग ही स्लोली आपल्या शरीरामध्ये स्टेम सेल्स वाढतात आणि नवीन पेशी आता तयार होते.
हं.
म्हणजे नवीन इम्युन सिस्टम आणि पूर्ण रक्ताची सिस्टम ही नवीन तयार होते आणि जी नवीन सिस्टम तयार झाली राहिलेल्या आजाराला देखील ती नष्ट करते.
हं. म्हणजेच बोन मॅरो ट्रान्सप्लांट ही सर्जरी नव्हे.
ही सर्जरी नव्हे, हा एक प्रकारचा ट्रीटमेंट आहे आणि जो रक्तांच्या विविध कॅन्सरमध्ये उपयोगी पडतो.
ओके. नक्कीच, जसं तुम्ही आत्ता मला सांगितलं की एका बहिणीने भावाला दिला आहे, तर आपण जसे बाकीचे ऑर्गन आपण डोनेट करू शकतो, तर आपण बोन मॅरो देखील डोनेट करू शकतो.
राईट, आपण बोन मॅरो डोनेट करू शकतो आणि फक्त भावाला बहिणीलाच नव्हे तर याच्या रजिस्ट्री असतात. जसं आपण रक्तदान करतो तसं आपण HLA testing करून आपण स्टेम सेल देखील दान करू शकतो.
हं.
त्याच्यामध्ये एक DKMS किंवा आणखी रजिस्ट्रीज आहे, त्याच्यामध्ये जर आपण फक्त नावनोंदणी केली तर ते आपली तपासणी फ्रीमध्ये करून घेतात.
हं.
आणि जगभरात कुठेही जर एखाद्याला ब्लड कॅन्सर आहे आणि तुमचा आणि त्याचा जर HLA match झाला तर केवळ तुम्हाला त्याला स्टेम सेल्स द्यायचे आहेत.
हं.
याच्यामुळे एक जीव वाचू शकतो, कॅन्सर पेशंटचा जीव वाचू शकतो. ही एक फार मोठी गोष्ट आहे आणि एक हे सर्वात मोठे एक दान असू शकते, कारण एका कॅन्सर पेशंटचा जीव वाचवणं हे फार डिफिकल्ट असतं.
रक्ताचा कॅन्सर तुम्ही जसं आत्ता म्हटलात, त्यामध्ये पण बरेचसे प्रकार आहेत, तर मग केमो या सगळ्या गोष्टी त्यामध्ये पण येतात का?
येस, हो. तर रक्ताचे कॅन्सर हे तीन मेन प्रकारचे असतात. जे प्रॉपर रक्ताचे कॅन्सर आहे त्याला ब्लड कॅन्सर म्हणजे ल्युकिमिया आपण असं म्हणतो.
हं.
मग लसिक ग्रंथी, लसिक ग्रंथी म्हणजे लिम्फ नोड्स, याचा जो कॅन्सर आहे त्याला लिम्फोमा असं म्हणतो.
हं.
आणि त्याच्यानंतर मल्टिपल मायलोमा म्हणजे प्लाझ्मा सेल ज्या एक वेगळ्या प्रकारची पांढरी पेशी आहे त्याचे आजार, ह्याला प्लाझ्मा सेल डिस्क्रेजिया, मल्टिपल मायलोमा असे आजार आपण म्हणतो. याची बेसिक ट्रीटमेंट म्हणजे किमोथेरपी. आता किमोथेरपीमध्ये ना आपल्या लोकांना बरंच मिसकन्सेप्शन असतं, पण एका कॅन्सरला कमी करणाऱ्या औषधाला असं किमोथेरपी नाव दिले, ज्यामध्ये आता भरपूर प्रगती झालेली आहे.
हं. हं.
ते भरपूर कमी साईड इफेक्टचे औषधी आहेत आणि यामध्ये भरपूर फायदा देखील होतो. आपले जे काही आजार आहेत त्याला कमी करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. किमोथेरपी सोडलं तर मग इम्युनोथेरपी, टार्गेटेड थेरपी देखील यामध्ये उपलब्ध आहेत.
हं.
आणि त्यानंतर रेडिओथेरपी आणि एक सगळ्यात नवीन प्रकारचा म्हणजे कार्टी थेरपी, म्हणजेच की स्वतःच्या शरीराच्या पेशींना वापरून ह्या पेशींना संपवण्याचा, म्हणजे कॅन्सरच्या पेशींना संपवण्यात उपयोगी पडणारा कार्टी.
हं.
हल्लीच माझा एक इंटरव्ह्यू झाला होता ज्यामध्ये मी सांगितलं की आम्ही 7 कार्टी ऑलरेडी टाटा हॉस्पिटल इथे केलेत.
हं.
थोडंसं खर्चिक आहे पण विथ टाईम हे कमी होऊन जाईल. आणि ही अत्यंत नवीन प्रकारची थेरपी आहे ज्यामध्ये कमी किमोथेरपी वापरून आपण CAR-T स्वतःची पेशी वापरूनच कॅन्सर संपवण्याचा प्रयत्न करू, ज्यामध्ये 8 ते 10 दिवसातच कॅन्सर संपून जाईल आणि मिनिमम साईड इफेक्ट्समध्ये आपण रुग्णांना बरे करू. मे बी येणाऱ्या 2-3 वर्षांमध्ये ह्याची किंमत भरपूर कमी होईल आणि आपण ते स्टार्ट करू.
नक्कीच सर. बोन मॅरो ट्रान्सप्लांट जे तुम्ही आत्ता केलंय, मला तरी वाटतं छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये हे पहिलंच असावं.
पहिलं तर नाही आहे, इथे आणखी 2-3 डॉक्टरांनी हे केलेलं आहे.
ओके.
पण हे अशा प्रकारचं एक ट्रान्सप्लांट आहे ज्यामध्ये फार खर्च कमी आला आहे. म्हणजे आम्ही केवळ 6 लाख रुपये पेशंटच्या फीसमधनं हे केलं आहे, ज्यामध्ये 2 लाख रुपये आम्हाला मुख्यमंत्री सहायता निधीमधून एक मदत मिळाली.
हां.
पण भरपूर काही NGOs आहेत, त्याच्यातनंही फंड मिळतो, जसे की टाटा ट्रस्ट, शिर्डी संस्थान आणि अनेक संस्थांमध्ये.
पुढचा प्रश्न माझा हाच होता तुमच्यासाठी की हा जो सगळा खर्चिक गोष्टींचा जो आहे सिलसिला, हा थांबवता येतो का? म्हणजे कुठनं कुठनं मदत मिळते पेशंटला?
करेक्ट. तर ट्रान्सप्लांटचा खर्च खरं तर किमोथेरपी किंवा स्टेम सेल कलेक्शन यामध्ये नाही, तर रुग्णांना होणाऱ्या इन्फेक्शन्समध्ये आहे.
हं.
आणि आपण कमीत कमी इन्फेक्शन जेव्हा त्यांना होतील तर त्यांना कमीत कमी औषधं असे लागतील आणि त्यामुळे जे आहे की त्यांचा खर्च आपण कमी करू शकतो. जसं आम्ही जो ट्रान्सप्लांट केला त्या रुग्णाला मिनिमम अँटीबायोटिक्स लागले आणि 11व्या दिवशी त्यांचे काउंट्स रिकवर झाले.
हं.
जवळपास 18व्या दिवशी त्या रुग्णाची सुट्टी झाली आणि त्यामुळे त्याचा खर्च फार कमी झाला.
मुख्यमंत्री सहायता निधीमधनं पण तुम्हाला यासाठी सहायता झाली होती.
राईट.
आणखी बरेचसे निधी आहेत ना?
दुसरा निधी म्हणजे PM fund आहे, त्यानंतर टाटा ट्रस्टचा फंड आहे, शिर्डी संस्थान आहेत, त्यानंतर मुंबईच्या अनेक NGO आहेत, कॅन्सर कंट्रोल NGO, आमच्या काही रुग्णांना ते पण पीडियाट्रिक पेशंट्सला ते भरपूर फंड देतात.
हं. हं.
तर असं पेशंटला भरपूर काही मदत मिळू शकते.
हं. मदत तर मिळते, निधी सगळा गोळा होतो, उपचार व्यवस्थित होतात. पण रुग्णांना जेव्हा आपण ट्रीट करतो त्यावेळेला खूप अडचणी येतात. तर मग ट्रान्सप्लांट करताना तुम्हाला काय काय अडचणींना सामोरं जावं लागलं?
सर्वात डिफिकल्ट जे असतं ते असतं की जी फॅसिलिटी लागते, कारण परदेशांमध्ये US युरोपमध्ये अशी मान्यता आहे की एका ट्रान्सप्लांट सेंटरमध्ये स्वतःचं ब्लड बँक असणे, स्वतःची फ्लो सायटोमेट्री असणे, जे भरपूर खर्चिक आहे.
हं. हं.
ह्या सर्व गोष्टींना जवळपास 5-6 करोड रुपयाचा मिनिमम इन्व्हेस्टमेंट लागतं.
हं.
ते काहीही न असताना आम्ही तो ट्रान्सप्लांट केला आहे. म्हणून एशिया पॅसिफिक BMTमध्ये यावेळेस आमचा एक इंटरव्ह्यू देखील येणार आहे की कमी फॅसिलिटीजमध्ये टायर 2 टायर 3 सिटीजमध्ये ट्रान्सप्लांट कसं शक्य आहे. तर त्यांना आम्ही आउटसोर्स केलं आहे. म्हणजे आम्हाला एवढं तर कळालं आहे की ही गोष्ट इथे होत नाही तर ती मुंबईला होईल. तर एका दिवसात जेव्हा आम्हाला रिपोर्ट भेटतात आम्ही त्या तयारीने असतो.
हं.
आणि अनेक ब्लड बँक्स आहेत जे आपल्याला पूर्वतयारीने आम्ही त्यांना नोटिफाय करतो. स्टोरेज सेंटर आहेत, भरपूर काही मदत मिळते आणि अशा प्रकारे रुग्णांना देखील त्याचा खर्च कमी लागतो, ज्यामुळे ह्याचा खर्च कमी करण्याचा आम्ही श्रेय ह्या सगळ्या संस्थांना देतो.
हं. जास्तीत जास्त प्रयत्न पण असतो की रुग्णांना कमी खर्चामध्ये उत्तम अशी ट्रीटमेंट मिळाली पाहिजे.
येस, आपण मराठवाड्यामध्ये राहिल्यामुळे की इथला जो भाग आहे तिथे लोकांकडे ऑलरेडी पैसे फार जास्त नाही आहेत, पण कॅन्सरचा प्रमाण हा भरपूर आहे, कारण शेती प्राधान्य रिजन असल्यामुळे इन्सेक्टिसाइड्स, पेस्टिसाइड्स याचा उपयोग भरपूर आहे.
हां. हं. हं. हं.
तर रक्तांचे कॅन्सर, ग्रंथींचे कॅन्सर, मायलोमा हा भरपूर कॉमन आहे.
आजकाल खतांचे वापरही असे वेगवेगळे वाढलेत आणि त्या सगळ्या गोष्टींमुळचा फरक या होतो.
या आजारांचा प्रमाण वाढण्याचं कारणच मुख्य वन ऑफ the reason हे आहे की जे काही आपण खतं वापरतो आहे किंवा जे काही भेसळ पदार्थ येत आहेत किंवा एन्व्हायरमेंट पोल्युशन आहे, तर या सगळ्यांमुळे ह्या रुग्णांमुळे म्हणजे ह्या रुग्णांचं जे प्रमाण आहे ते भरपूर अधिक वाढलेलं आहे.
हं. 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 नक्कीच रुग्ण येतो, पण सर्जरी नाही म्हणता येणार आपल्याला. ट्रान्सप्लांट करण्याच्या आधी काही तांत्रिक गोष्टींची तुम्हाला स्वतः तयारी करावी लागते, तसं त्या काय नेमकं?
तर बेसिकली ना सगळ्यात उपयोगी असते हेपा फिल्टर रूम. ते एक विशिष्ट प्रकारचं फिल्टर असतं ज्यामध्ये आम्ही बघतो की एखाद्या खोलीमध्ये पार्टिकल काउंट म्हणजे डस्ट पार्टिकल्स किंवा त्याच्यापेक्षाही छोटे पार्टिकल्स मिनिमम असावेत, जेणेकरून कोणतंही इन्फेक्शन होऊ नये, बॅक्टेरिया, व्हायरसेस कमीत कमी असावे आणि स्वच्छता आणि आयसोलेशन या 2-3 गोष्टींचं जर लक्ष ठेवलं आणि पेशंटचा फिटनेस, ट्रान्सप्लांटच्या आधी जर पेशंट जेवढा जास्त फिट असेल, आम्हाला एवढं उपयोगी पडतं की पेशंटची जी रिकव्हरी आहे ती फार लवकर होते.
हं. हं. नक्कीच सर. वेगवेगळ्या विषयांवर आपण आत्ता बोललो आहे. तुम्ही आत्ता सांगितलं की युरोपियन देशांमध्ये या सगळ्या फॅसिलिटीज खूप जास्त आहेत. मग एवढ्या कमी फॅसिलिटीजमध्ये तुम्ही इतक्या मोठ्या गोष्टी, इतक्या मोठ्या यशाला गवसणी घातली असं आपण म्हणू शकतो.
करेक्ट.
तर तुम्हाला त्यासाठी कुठल्या आव्हानांना सामोरं जावं लागलं? कुठले तुमच्यासमोर खूप मोठ्या गोष्टी आल्या असतील की ज्याला तुम्हाला तोंड द्यावं लागलं?
सर्वात डिफिकल्ट होतं हे हेपा फिल्टर्ड रूम बनवणं.
हं.
त्यानंतर स्टाफ ट्रेनिंग. आम्ही स्पेशली टाटा हॉस्पिटल मुंबईला 3 स्टाफला पाठवून ट्रेन करून परत बोलवलं आहे, कारण माझी ट्रेनिंगसुद्धा टाटाला झाली आणि मी तिथे बघितलं आहे की जेवढे डॉक्टर्स इम्पॉर्टंट आहे तेवढे स्टाफ म्हणजे सिस्टर्स देखील इम्पॉर्टंट आहे, कारण आपण एक विशेष वेळी युनिटमध्ये असतो, बाकी सगळं जे काही काम कार्य आहे ते सिस्टर्स करतात.
हं. हो.
त्यानंतर क्लिनिंग प्रोटोकॉल्स आम्ही सगळे टाटा हॉस्पिटल मुंबईमधनं सेम टू सेम बनवले आहेत. आमचे अँटीबायोटिक एस्केलेशन प्रोटोकॉल्स किंवा अँटीफंगल एस्केलेशन प्रोटोकॉल हे सर्व टाटा हॉस्पिटल मुंबई इथले आहेत. म्हणजे जर तुम्ही म्हणाले की टाटा हॉस्पिटल मुंबईला जी काही होतं ती सेम रेप्लिका आम्ही इथे करतो आणि टाटा हॉस्पिटल मुंबईच्या टीमचा देखील पूर्ण सपोर्ट, म्हणजे माझे जे head of the department doctor Naveen Khatri sir आहेत, त्यांचं ऑलमोस्ट बऱ्याच वेळेस आमची चर्चा व्हायची की कमी पैशांमध्ये आम्ही हे कसं इथे पॉसिबल आहे करणं, आणि त्यामुळे मला वाटतं की डेफिनेटली त्या टीमचा देखील फार मोठा याच्यात वाटा आहे.
हं. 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 वाटा आहे, बरोबर.
आणि जे काही स्टाफ आहेत, RMOs आहेत, ज्यांनी जे दिवस रात्र इथे काम केलं आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला कमी पैशांमध्ये हे सक्सेसफुली घडवता आलं आहे.
हं. हं. नक्कीच. ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडल्या आहेत, गरजू लोकांना आजार हा कुणाला इकडे आणि तिकडे, गरीब श्रीमंत असं म्हणून बघत नाही. आजार हा आजार असतो, ह्युमन बिंग कुठलाही असो.
आजार.
तर मग गरीब लोकांना ह्या जो बोन मॅरो ट्रान्सप्लांटचा काय फायदा होईल किंवा त्यांच्यापर्यंत काय संदेश जाईल असं तुम्हाला वाटतं? कारण खूप कमी पैशांमध्येही जी गोष्ट आहे जी तुम्ही केलेली आहे.
ओके. तर बेसिकली कसं आहे की बोन मॅरो ट्रान्सप्लांट हा एक क्युरेटिव्ह ऑप्शन आहे, म्हणजे की आपण एक विशिष्ट किमोथेरपी तर देतो, पण आपल्याला त्या आजाराला संपवायचं आहे, तर त्याला परमनंटली संपवण्याचं काम जे आहे ते ट्रान्सप्लांट करतात.
हं. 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 हं.
आणि ट्रान्सप्लांट ज्यांना इंडिकेटेड आहे, तर ज्यांना जर कमी पैशांमध्ये आपण बोन मॅरो ट्रान्सप्लांट करून देऊ शकलो तर त्यांचा आजार परमनंटली क्युअर होऊ शकतो. म्हणून हा एक फार मोठा आपल्या भागासाठी बून आहे की कारण 6-8 लाख रुपयांमध्ये जर आपण ट्रान्सप्लांट करू शकलो आणि हे पेशंट जर लाईफ लाँग जर व्यवस्थित राहिले तर ह्याच्यापेक्षा जास्त मोठी अचीवमेंट आपल्या भागांमध्ये काहीच होणार नाही.
हं. काहीच नाही, बरोबर आहे. सर, तुम्ही आत्ता सांगितलं की तुमची जी टीम आहे ती स्पेशली ट्रेन झाली आहे मुंबईला, तर त्यांच्या सहकाऱ्यांच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? त्यांचाही खूप मोलाचा वाटा आहे तुमच्यासोबत या गोष्टीमध्ये.
तर टीममध्ये तीन सगळ्यात इम्पॉर्टंट सिस्टर्स आहेत ज्यांनी टाटा आणि टाटा हॉस्पिटल मुंबई येथे ट्रेनिंग घेतली.
हं.
तर त्या ट्रेनिंगचा फायदा असा झाला की त्यांना माहिती आहे की ताप आल्यावर आता करायचं काय. जसं की आम्ही म्हणतो की फर्स्ट फीवरला आमचा अँटीबायोटिक डिसायडेड असतो, पण ते यासाठी थांबत नाही की मी येणार आणि मग आपण हे अँटीबायोटिक एस्केलेट करणार, मग काय पॉलिसी आहे.
हं. हं.
ऑलरेडी जो प्लॅनिंग झालेला असतो, जसं टाटा मुंबईमध्ये आम्ही करतो की प्री प्लॅन्ड आहे की पहिला ताप आला 99.5च्या वरती तर त्या पेशंटचा, रुग्णाचा ब्लड कल्चर पाठवायचं आहे आणि हा पहिला अँटीबायोटिक स्टार्ट करायचा आहे.
हं. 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 हं.
तर ते वाट न बघता विदिन 15 मिनिट्स हे स्टार्ट करतो.
हं.
हे चालू करण्यामागचा हेतू असा आहे की 15 ते 20 मिनटामध्ये जेव्हा आम्ही पहिला अँटीबायोटिक देतो तेव्हा त्या रुग्णाला मिनिमम त्रास होतो आणि लवकरात लवकर ते इन्फेक्शन कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न करतो.
हं. हं, हं.
त्यानंतर सर्वात सिम्पल हँड वॉशिंग, इतकी सिम्पल गोष्ट आहे पण त्यामुळे 70% आजार आपले कमी होतात.
हं. हं.
त्यानंतर लाईन जी असते, पिक लाईन किंवा सेंट्रल लाईन, त्याची हँडलिंग असते, कारण ते बाहेरनं टाकलेली एक अशी लाईन असते ज्यामधनं रोज सॅम्पलिंग होते आणि त्यामधनं औषधं देतो.
हं. हं.
तर हे सोर्स ऑफ इन्फेक्शन होऊ नये त्यामुळे जी काळजी असते ती नर्सिंग स्टाफ करू शकते. आणि असं म्हणतात की nursing staff is heart of the bone marrow transplant centre आणि आमच्याकडे ते one of the best staff असल्यामुळे मिनिमम इन्फेक्शन्स होतात.
हं. yes. हं. नक्कीच. म्हणजे तुम्ही आत्ता जे इतकं सगळं सांगितलं त्यामध्ये मला एक असं मनामध्ये माझ्या उत्सुकता आहे. जसं आपण <chuckles> परीक्षेला जाण्याच्या आधी खूप सारी तयारी करतो, तशी तुमचीही तयारी असेल आधीच.
करेक्ट.
सगळ्या गोष्टी प्री प्लॅन जे तुम्ही आत्ता म्हणालात, तुम्हाला बसून डिस्कस करावं लागत असेल, OT ready करावी लागत असेल, या सगळ्या गोष्टी खूप छोट्या छोट्या गोष्टी यामध्ये कराव्या लागतात.
येस. तर नेमकं असं आहे की ट्रान्सप्लांटची कधीच घाई नसते, ते पूर्ण प्री प्लॅन्ड असतं.
अच्छा. ओके.
त्यामध्ये आधी पेशंटची फिटनेस बघितली जाते आणि प्री ट्रान्सप्लांट वर्कअप केलं जातं, ज्यामध्ये एक छातीचा स्कॅन, हार्टचा स्कॅन, किडनीचं फंक्शन हे बघितलं जातं आणि बऱ्याच गोष्टींचा आपण असेसमेंट करतो आणि बघतो की पेशंट ह्या ट्रान्सप्लांटसाठी फिट आहे की नाही.
हं. हं. हं.
त्यानंतर त्या ट्रान्सप्लांटचं एक कंडिशनिंग रेजिमेंटचा एक प्रोटोकॉल तयार केलं जातं, जे एक पूर्ण जगभरामध्ये स्टँडर्ड आहे आणि त्याला री-रेक्टिफाय करून आपण प्लॅन करतो. त्यानंतर रुग्ण ॲडमिट झाल्यावर त्याचे विविध कल्चर पाठवतात, जसं ॲक्झिलरी, स्टूल कल्चर्स.
हं.
हे ह्याच्यासाठी पाठवतो की त्या रुग्णामध्ये कोणता फ्लोरा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये अँटीबायोटिक काय आहे. कारण आता जेव्हा आम्ही तुम्हाला औषध देणार तर हे आपल्या शरीरातली चांगली आणि खराब पेशी सगळी मरून जाणार.
हं.
असं झालं असताना म्हणजे बॉडीची इम्युन सिस्टम वीक झाली आहे. असं जेव्हा होतं तेव्हा शरीरात असलेलं चांगला किंवा वाईट बॅक्टेरिया वाढायला वेळ लागत नाही आणि तोच बॅक्टेरिया पहिला इन्फेक्शन करतो अशी मान्यता आहे.
हं. हं.
म्हणून आम्ही प्रिपेअर्ड आहोत की आता कोणतं औषध आम्हाला द्यायचं आहे आणि त्यामुळे फर्स्ट चॉईस ऑफ अँटीबायोटिक तसं ठरवतो.
बरोबर. हं.
आणि असं बघितलं आहे वर्षानुवर्ष की असं केल्यामुळे रुग्णांचे जे इन्फेक्शन आहे ते बऱ्यापैकी लवकर कंट्रोलमध्ये येतात आणि त्यानंतर मग सेकंड लाईन, थर्ड लाईन हे सगळं ठरलेलं असतं.
लवकर कंट्रोलमध्ये. हं.
आणि हे ठरवल्यामुळे जेवढं प्री प्लॅनिंग चांगलं असतं त्यामुळे आउटकम्स भरपूर चांगले येतात आणि हाच एक कारण आहे की आमचे ट्रान्सप्लांट फार सक्सेसफुली होत आहेत.
हं. सक्सेसफुली होतात. या सगळ्या गोष्टी ऐकून खूप छान वाटलं. रुग्णांची नातेवाईकांची काय प्रतिक्रिया येते जेव्हा तुम्ही इतकं सक्सेसफुल वर्क करतात आणि खूप छान पद्धतीने या सगळ्या गोष्टींना सामोरे जातात?
तर जसं आता मला वाटतं की तुम्हालाही थोडंसं माहीत नव्हतं, तसं रुग्णांना देखील बोन मॅरो ट्रान्सप्लांटबद्दल माहिती नसतं.
हं.
आणि पहिल्यांदा जेव्हा या ट्रीटमेंटबद्दल आम्ही डिस्कस करतो, कारण ही एक मोठी प्रक्रिया आहे, तर त्याचं डिस्कशन 2 महिने 3 महिनेही चालत असतं.
हं.
आम्ही सांगतो की जसं मल्टिपल मायलोमाचा पेशंट आला आहे तर या पेशंटला डेफिनेटली बोन मॅरो ट्रान्सप्लांट लागेल.
हं.
तर जेव्हा ही टर्म देखील डिस्कस केली जाते तेव्हा भरपूर अँझायटी ही आपल्या रुग्णांना असते.
हं. हं.
स्लोली एखाद्या ट्रान्सप्लांट पेशंटची त्यांची भेट घातली जाते आणि मग ती चर्चा होते की काय असतं, कसं असतं. आम्ही देखील त्यांना वर्षानुवर्ष म्हणजे विथ टाईम आम्ही त्यांना हे सांगत असतो, वर्षानुवर्ष तर नाही पण महिन्यात त्या 3-4 महिन्यांमध्ये डिटेल एक्सप्लेनेशन असतं.
हं.
मग ॲक्च्युअल पेशंटला भेट घातल्यानंतर ती जी अँझायटी ती थोडी कमी होते.
हं.
आणि जेव्हा ट्रान्सप्लांट सक्सेसफुली होऊन ते रुग्ण डिस्चार्ज होतात तर त्यांची जी प्रतिक्रिया आहे ती बिलकुल बघितल्या म्हणजे बघण्यासारखी असते की हे किती छान आउटकम असा आला आहे आणि आता आपण कॅन्सर फ्री राहणार आहोत.
बरोबर आहे. हं.
आणि मग त्यांचं एकदम स्ट्रिंजंट थोडे दिवस आपण आठवड्यातनं 2दा फॉलोअप करतो महिन्याभरासाठी, व्यवस्थित जेव्हा फॉलोअप होऊन सगळं चांगलं होतं त्यानंतर मग 3-3 महिन्याला त्यांचा फॉलोअप असा चालू असतो.
हं. अच्छा. या सगळ्या गोष्टी किती छान आहे. कॅन्सर हा मुळात टेन्शन देणारा शब्द आहे सगळ्यांसाठीच. कितीही आपण त्याबद्दल अवेअरनेस क्रिएट केला तरी आणि त्यातल्या त्यात रक्ताचा कॅन्सर हा खूप म्हणजे याबद्दल खूप गैरसमज आहेत, समज आहेत काही. तुम्ही याबद्दल काय सांगाल की काय कुठल्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे आणि काय गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजे की आपल्याला या सगळ्या गोष्टींना सामोरं जाण्याची गरज पडणार नाही?
तर सगळ्यात आधी तर एवढं समजलं पाहिजे की ना कोणत्याही कॅन्सरमध्ये 2 फॅक्टर्स असतात.
हं.
एक असतात मॉडिफायबल फॅक्टर्स आणि एक non modifiable factors.
हं. हं.
Modifiable factors म्हणजे तुम्ही तुमचं आरोग्य चांगलं ठेवू शकता, तुम्ही चांगला आहार घेऊ शकता, सात्विक जेवण करू शकता, एक्सरसाइज करू शकता.
हं. हं.
या सगळ्या गोष्टी ज्या तुमच्या हातात आहे. जे तुमच्या हातात नाही आहे ते तुमचं जेनेटिक्स आहे, ते याच्याबद्दल तर तुम्ही काहीच करू शकत नाही, कारण तुम्हाला जे हेरिडिटरी आपण जे म्हणतो, जे भेटलं आहे ते तुम्ही बदलू शकत नाही.
हं.
दुसरी गोष्ट आहे की मॉडिफायबल फॅक्टर्स जेवढे तुम्ही कंट्रोल करणार तेवढं कॅन्सरचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये कमीत कमी होणार, हे तर नक्की आहे. मग दुसरं की रक्तांच्या कॅन्सरमध्ये फार सोपं आहे. जर अनएक्सप्लेन्ड फीवर आहे, म्हणजे अनएक्सप्लेन्ड ताप आहे, अनएक्सप्लेन्ड ब्लिडिंग आहे, एखादा तुम्ही CBC report केला आणि त्याच्यामध्ये पेशांचा एकतर पेशा भरपूर वाढल्या आहे किंवा भरपूर कमी झाल्या आहे, तर तुम्हाला फक्त कन्सल्ट करणं आहे, कारण या 250-300 रुपयाच्या तपासणीवर देखील तुमचा डायग्नोसिस होऊ शकतं. आणि जेवढं अर्ली डायग्नोसिस तेवढं अर्ली ट्रीटमेंट आणि अर्ली रिकव्हरी. आता आपण कोणत्याही डिफिकल्ट कॅन्सरला देखील बरं करण्याची क्षमता ठेवतो, कारण आपल्या भारतात देखील भरपूर डेव्हलपमेंट झाली असल्यामुळे इवन मराठवाड्यामध्ये देखील आपल्याकडे एवढ्या चांगल्या सुविधा आहेत की आपण त्यांना बरे करू शकतो.
नक्कीच. आपल्या हॉस्पिटलमध्ये मेडिकवरमध्ये या सगळ्या साधनसामग्री आहेत का, की आपण बोन मॅरो ट्रान्सप्लांट करू शकतो आणि या सगळ्या गोष्टी?
तर आधी तर ह्या नव्हत्यात, पण या वर्षभरामध्ये आम्ही भरपूर मेहनतीने यांना सगळ्यांना केलं आहे. जसे की मी म्हणालो की टाटा हॉस्पिटलमध्ये जसं प्रोटोकॉल आहे किंवा जशी एक रूम पाहिजे ट्रान्सप्लांटची, तसं करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न केला आहे. आणि हे देखील लक्षात ठेवलं आहे की आपण मराठवाड्यामध्ये ट्रान्सप्लांट करतो आहे, कारण मुंबई पुण्यात ह्याच ट्रान्सप्लांटचा खर्च 20-25 लाख रुपये असतो.
बरोबर.
तोच खर्च आपण कसा कमी करू शकतो हे देखील लक्षात ठेवलं आहे. तर सुविधा डेफिनेटली उपलब्ध आहे.
नक्कीच. आणि खरंच हे खूप मोठं यश आहे की जिथे तुम्हाला 20-22 लाख रुपये लागतात, तिथे तुम्ही इतक्या कमी पैशांमध्ये या सगळ्या गोष्टी करतायत, या सगळ्या गोष्टी तुम्ही अरेंज केल्यात. खरं तर या सगळ्या ह्याच्यामधनं वाट काढत तुम्ही एका रुग्णाला नवीन आयुष्य दिलं, आयुष्य फुलवलं, या सगळ्या गोष्टींसाठी खरं तर तुमचं खूप खूप अभिनंदन. तुमचा एक्सपिरियन्स स्पेशली काय होता या ट्रान्सप्लांटमध्ये?
तर ट्रान्सप्लांट करणे थोडंसं चॅलेंजिंग असतं, कारण मी ह्या पूर्ण महिन्याभरात म्हणजे जे 20 दिवस जेव्हा पेशंट ॲडमिट होता, मी देखील रोज सकाळची आणि नाईटची ड्युटी तिथेच करायचो.
हो.
कारण की जेव्हा ट्रान्सप्लांट होतो तर बऱ्याच गोष्टी अनएक्सप्लेन्ड असतात किंवा बाकीचे जे डॉक्टर्स असतात त्यांना ट्रान्सप्लांटबद्दल जास्त माहिती नसते. विथ टाईम ती ट्रेनिंग होते आणि पेशंट बरा होतो. तर थोडी अँझायटी असते, कारण आपल्याला रुग्णाला बाहेरही काढणं आहे, त्याचा खर्च देखील कमी ठेवणं आहे आणि थोडं एक चॅलेंज होतं. पण आम्ही ते चांगली टीम आणि आमच्या मॅनेजमेंटच्या मदतीने त्याला पार पाडलं. आणि याबद्दल म्हणजे हा कोणा एकाचा श्रेय नसून पूर्ण हॉस्पिटलच्या मॅनेजमेंट, आमची टीम आणि ॲडमिनिस्ट्रेशन या सगळ्यांचा ह्याच्यात वाटा असल्यामुळे एक टीम वर्कसारखं हे फार छानपणे आम्ही पार पाडू शकलो.
जसं तुम्ही आता म्हटलं की प्रत्येक गोष्ट ही टीम वर्कनेच पूर्ण होते. जसं आपणही इंटरव्ह्यू घेतोय, आपण कॅमेरा समोर आहोत, बॅक कॅमेरा आहे, एडिटिंग पर्सन आहे, ही सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी मॅटर करतात ॲक्च्युली. तर तसंच तुम्हाला आणखी याबद्दल अवेअरनेस करण्यासाठी काय सांगावं असं वाटेल आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, की तुम्ही या गोष्टी जर अवॉइड केल्या आणि या गोष्टी तुम्ही आत्मसात केल्या तर आपण कुठेतरी एक बेटर लाईफकडे आणखी वळू शकतो, कॅन्सरला आपण अवॉइड करू शकतो?
तर मला असं वाटतं की पर्सनली असं वाटतं की भारताची जी जुनी परंपरा होती ती एकदम बेस्ट परंपरा होती, कारण बऱ्याच आजारांचा समावेश हा वेस्टर्नायझेशनमुळे आपल्याकडे आलेला आहे.
हं. हं.
आणि लवकर झोपणे, लवकर उठणे, प्राणायाम करणे, योगासन करणे हा हे एक आपल्या परंपरेचाच एक भाग आहे आणि त्यामुळे इम्युन सिस्टम फार चांगली डेव्हलप होते.
हं.
आपल्याकडे हळद, त्यानंतर आलं म्हणजे ज्याला अद्रक आपण म्हणतो, यांचं प्रमाण कोणत्या ना कोणत्या डाएटमध्ये होता आणि त्यामुळे देखील आपले कॅन्सरचे जे रुग्ण, म्हणजे कॅन्सर व्हायच्या आधीच त्यांचा जो नाश व्हायचा ह्या सगळ्या फूड प्रोडक्ट्समुळे व्हायचा.
हं. हं. हां.
तर मला वाटतं की एक भारतीय परंपरा जी जुनी परंपरा होती त्याकडे जर आपण वळालो तर परत देखील आपल्या या आजारांचा नाश होण्याची शक्यता आहे.
हं. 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 ते गांधीजी म्हणाले होते, गाव की तरफ चलो. <chuckles> त्याच पद्धतीने खरं तर ही गोष्ट व्हायला पाहिजे. आपण जितकं मॉडिफाय होतोय, जितकं पुढे जातोय, तितक्या जुन्या गोष्टी आणि ज्या रूढी परंपरा आपण म्हणतो, काही असेलही चुकीच्या, पण काही बरोबर आहेत, त्या गोष्टी आपण सोबत घेऊन चालल्या तर कमीत कमी आपल्याला या आजारांना सामोरं जाण्याची गरज तरी पडणार नाही, असं मला तरी वाटतं. सर, या सगळ्यांमध्ये मला तुम्हाला एक छान प्रश्न असा विचारावासा वाटतो की खूप सारे गैरसमज आहे की हां, आपण ब्लड डोनेट करतो, हा ठीक आहे, ब्लड रिकवर होतं. आपण ऑर्गन डोनेट करतो, ठीक आहे, आपण तिथपर्यंत पण आपण जे म्हणतो, तुम्ही जे आता बोन मॅरो ट्रान्सप्लांट केलं त्यावेळेला डोनरला काही त्रास होतो का? याबद्दल काय गैरसमज आहे, तुम्हाला काय विशेष याबद्दल सांगावं असं वाटतं?
ठीक आहे. तर जनरली ॲलोजेनिक ट्रान्सप्लांट जे असतात त्यामध्ये आपल्याला स्टेम सेल पेशी डोनेट करावी लागते.
हं.
ॲक्च्युली बोन मॅरो ट्रान्सप्लांट ही टर्मच चुकीची आहे.
हं.
त्याला आम्ही असं म्हणतो की peripheral blood haematopoietic stem cell transplant.
हं.
तर ज्या प्रकारे रक्त काढलं जातं त्याच प्रकारे एका मशीनद्वारे स्टेम सेल कलेक्ट केले जातात.
हं.
ते हार्डली 250-300 mlपर्यंत आपण कलेक्ट करतो.
हं.
फार कमी आजारांमध्ये, थॅलेसिमिया झालं किंवा आणखी बिनाईन डिसऑर्डर्समध्ये बोन मॅरो आणखी देखील कलेक्ट केला जातो, पण त्याचा प्रमाण कमी आहे. आणि हे करत असताना जो डोनर आहे त्याला प्रक्रियेत आणि नंतरही देखील त्रास होण्याचा जो चान्स आहे तो लेस दॅन 1% आहे. म्हणजे 99.5% आपण असं म्हणू शकतो की त्या डोनरला काही त्रास होत नाही, तेव्हाही नाही आणि लाईफ लाँगमध्ये नाही. कारण अशा आमच्याकडे बऱ्याच केसेस येतात की मॅच आहे, बहिणीचं मॅच आहे, पण आता बहिणीचं लग्न झालं आहे आणि बहीण दुसऱ्या घरी आहे आणि घरचे म्हणत आहेत की बाबा काही कारणास्तव आम्ही देणार नाही, कारण हिला काहीतरी होऊन जाईल, हिला कॅन्सर होईल का?
हं. हं. नाही. हो, बरोबर.
तर असं काहीच नसतं.
हं.
ते एक रक्तदानासारखी प्रक्रिया आहे ज्याच्याने जीव वाचू शकतो.
सर, या सगळ्यांमध्ये तुम्ही रुग्णांना काय सांगाल? जर तुम्ही या आजाराने ग्रस्त असाल तर तुम्ही धीर धरला पाहिजे, या सगळ्या गोष्टी.
तर वर्षानुवर्ष आपण बघतोय की कॅन्सरचं प्रमाण वाढतोय, पण वर्षानुवर्ष आपण हे पण बघतोय की कॅन्सरमध्ये जगणाऱ्या लोकांचं देखील प्रमाण वाढतोय. याचा मेन कारण आहे की आपल्याकडे जी ट्रीटमेंट ॲडव्हान्स झाली आहे. जसं BALL नावाचा आजार आहे, जनरली लहान मुलांना आणि मोठ्यांना होतो. तर लहान मुलांमध्ये यांची जगण्याची जी क्षमता आहे it is more than 90 to 95%. म्हणजे हा एवढा इझी झाला आहे ट्रीट करायला. हॉजकिन लिम्फोमा, परत त्याचा जो ट्रीटमेंट म्हणजे बरा व्हायचा नंबर आहे तो फार हाय आहे, म्हणजे मोर दॅन 80-90% हा बरा होतो. अशाच प्रकारे वेगळे वेगळे आजार आहेत. जेवढा कमी एज तेवढा जास्त रिकव्हरीचा चान्स. ओल्ड एजमध्ये डेफिनेटली बोन मॅरोची रिकव्हरी नसते, पण तरी देखील त्यांना जे आयुष्य भेटतं that is still good.
तुम्ही पेशंट्सना काय सांगाल?
मला वाटतं की सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न एक की एक करेक्ट ट्रेंड हिमॅटॉलॉजिस्टकडे ट्रीटमेंट घेणे, दुसरं मिसगाईड न होणे, कारण बऱ्याच वेळेस आपण दुसऱ्या कोणत्या तरी ट्रीटमेंटकडे वळतो. तसं न करता एका तज्ज्ञाचा सल्ला घेणे आणि मगच ठरवणे की खरंच आपल्याला दुसऱ्या एखाद्या ट्रीटमेंटकडे वळायची गरज आहे का.
कॅन्सर हे नावच खूप भीतीदायक वाटतं सगळ्यांना, पण ते तसं नसून त्यावर उपचारही आहेत. त्यामध्ये गेलं तर माणूस जगू शकणार नाही, हे खूप मोठा गैरसमज आहे. आजच्या इंटरव्ह्यूमधनं आपण हे ऐकलंय, एक छान अशा बोन मॅरो ट्रान्सप्लांट करण्यात आलेला आहे आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आणि जे सरांच्या हातून घडलेलं आहे. अभिनंदन तुमचंही सर. आणि अशा खूपशा गोष्टी आहेत ज्या गैरसमज आहेत, असेच गैरसमज आपण आपल्या वेगवेगळ्या एपिसोड्समधनं आजारांबद्दलचे दूर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही पाहत राहा MCN News. तुम्हाला काही गोष्टी प्रश्न पडले असतील, काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. खूप खूप thank you sir, तुम्ही MCN न्यूजमध्ये आलात आणि आपल्या प्रेक्षकांसाठी आपला एवढा अमूल्य वेळ दिला.
नमस्कार, धन्यवाद.